नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 19 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या शेतमालाला किती भाव मिळाला? तर मित्रांनो, शेतमाल गहू जाते लोकल आवक 55 क्विंटल, कमीत कमी 2451, सर्वसाधारण 2515, जास्तीत जास्त 3325 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2500, सर्वसाधारण 2706, जास्तीत जास्त 2912 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 12 क्विंटल, कमीत कमी 5200, सर्वसाधारण 5400, जास्तीत जास्त 5551 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 2335 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सर्वसाधारण 7082, जास्तीत जास्त 7164 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 228 क्विंटल जाते लोकल, कमीत कमी 5000 रुपये, सर्वसाधारण 6578, जास्तीत जास्त 6901 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 4568 क्विंटल, कमीत कमी 6600, सर्वसाधारण 6900, जास्तीत जास्त 7019 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 3501, जास्तीत जास्त 3501 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल उडीद, तर मित्रांनो, शेतमाल उडीद जाते काळा आवक 41 क्विंटल, कमीत कमी 6500, सर्वसाधारण 6600, जास्तीत जास्त 6700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 179 क्विंटल, कमीत कमी 5940, सर्वसाधारण 7300, जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल तेल आवक 17 क्विंटल, कमीत कमी 6000, सर्वसाधारण 7550, जास्तीत जास्त 9100 रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक 6 क्विंटल, कमीत कमी 10,000, सर्वसाधारण 11,000, जास्तीत जास्त 12,000 रुपये क्विंटल. शेतमाल मोहरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 6000, सर्वसाधारण 6084, जास्तीत जास्त 6251 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 10,100 क्विंटलची, कमीत कमी 3944, सर्वसाधारण 4235, जास्तीत जास्त 4397 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.